गणेशोत्सवाचे आयोजन करण्यासाठी पनवेल पोलिसांनी श्री कृपा हॉल, खांदा कॉलनी येथे बैठक आयोजित केली होती. सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग श्री भाऊसाहेब ढोले यांच्या अध्यक्षतेखाली परिमंडळ 2 मधील बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये गणेशोत्सवाचे वेळी कशा प्रकारचे योजना करण्यात याव्या या संदर्भात चर्चा झाली. या कार्यक्रमाला पनवेल पोलीस परिसरामधील गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, सचिव या बैठकीला उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या मंगल कार्यात कोणतेही विघ्न येऊ नये यासाठी पोलीस तैनात राहणे गरजेचे आहे. जे पोलीस अधिकारी या बैठकीला उपस्थित राहू शकले नाही त्यांना देखील सूचना देण्यात आल्या आहेत. नमूद बैठकीला महावितरण अधिकारी, सिडको अधिकारी आणि मनपाचे अधिकारी, वाहतूक अधिकारी नितीन ठाकरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पनवेल शहर पोलीस ठाणे श्री गजानन घाडगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तालुका पोलीस ठाणे तसेच वाल्मिक ढाकणे खांदेश्वर पोलीस ठाणे पनवेल उपस्थित होते. पनवेल सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी अनधिकृत प्रकार म्हणजे जुगाराचा प्रकार आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की या संदर्भात पोलिसांना सूचनाही देण्यात आल्या आहेत. त्यामुळे जुगार खेळताना आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे हे स्पष्ट झाले आहे. पनवेल पोलीस चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सज्ज झाले आहेत. मोठमोठ्या गणेशोत्सव मंडळाच्या दर्शनासाठी त्याचबरोबर देखावे पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. अशावेळी पोलीस तैनात राहणे गरजेचे असते. अशावेळी महिलांची होणारी छेडछाड, चेन स्नॅचिंग यासाठी पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. बाकी इतर नियमाचे पालन गणेश मंडळाने तंतोतंत करावे. या धार्मिक कार्यात नियमाची पायमल्ली होऊ नये, धार्मिक तेढ निर्माण होऊ नये याची दखल मंडळाचे पदाधिकारी यांच्यावर राहील असे आदेश यावेळी देण्यात आले.
पनवेल विभागामधील पनवेल शहर, पनवेल तालुका आणि खांदेश्वर पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष, सचिव, कार्यकर्ते यांची आज मीटिंग घेण्यात आली. येणारा गणेश उत्सव हा सर्वांनी आनंदाने साजरा करावा, कुठल्याही त्याच्यामध्ये विघ्न येऊ नये या अनुषंगाने पोलीस विभाग, महानगरपालिका, MSCB, CIDCO विभाग येथील अधिकारी या ठिकाणी आज उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी सूचना दिलेल्या आहेत. सर्व विभाग गणपती उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. पोलीस विभाग देखील विशेषतः गणपती उत्सवामध्ये देखावे पाहण्यासाठी जे लोकांची गर्दी होते त्यामध्ये महिलांची होणारी छेडछाड, चेन स्नॅचिंगचे गुन्हे असतील, इतर चोरीचे गुन्हे असतील, त्या अनुषंगाने आम्ही आमची पेट्रोलिंग असेल, साध्या वेशामधील बंदोबस्त असेल तो आम्ही ठेवणार आहोत आणि अशा प्रकाराला आळा घालण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज सर्व गणेश मंडळांनी देखील सर्व विभागाला सहकार्य करण्याची ग्वाही दिलेली आहे.
तरी येणारा गणेशोत्सव हा अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पार पाडणार आहोत. सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, काही ठिकाणी मोठमोठ्या मंडळाच्या ठिकाणी जे काही खेळण्यासाठी जुगार वगैरे चालतो, तर ह्याबाबत आपण कशा पद्धतीने दक्षता घेणार आहोत?
यापूर्वीच्या मीटिंगमध्ये देखील मी पोलीस पाटलांना याबाबत सूचना दिलेल्या आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांना देखील माझं आवाहन असेल, जर आपल्या हद्दीमध्ये गणपती मंडळाच्या परिसरामध्ये कुठे जुगार चालू असेल तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली संपर्क करून त्याची माहिती देऊ शकता. आपण लगेच त्यावरती कारवाई करू. संबंधित गावातील जे पोलीस पाटील आहेत त्यांना देखील आम्ही याबाबत आदेश देणार आहोत. जर त्या ठिकाणी अशा प्रकारचा कुठला जुगार चालू असेल आणि पोलीस पाटलांनी जर आम्हाला याच्याबाबत माहिती दिली नाही तर त्यांच्यावरती डिपार्टमेंटल ॲक्शन घेण्याची सुद्धा आम्ही तयारी ठेवलेली आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.